तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा सगळ्या गृहिणी, सगळ्या एक्स आर्मी मॅन, प्रत्येक नवीन विद्यार्थ्यांचं जे अभ्यासाला आतापासून सुरुवात केली आहेत आणि लास्ट भरतीमध्ये थोडक्यात पदाला हुलकावणी बसलेली या सगळ्या विद्यार्थ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, तलाठी भरतीबद्दल एकदम क्लिअर आणि कट टू कट लाईन मी तुम्हाला सांगेन. तलाठी भरती लवकर पडणार नाही. ओके, किमान चार पाच महिने तरी याबद्दलचं काही अपडेट तुम्हाला येणार नाहीये. पण तलाठी भरतीबद्दल म्हणजेच ग्राम महसूल अधिकाऱ्याबद्दल सगळ्यांमध्ये क्रेज असते, त्यामुळं प्रॉपरली एमपीएससी करणारे विद्यार्थी सुद्धा, मी एमपीएससी म्हणत आहे परंतु काही विद्यार्थी, आता माझाच एक विद्यार्थी आहे, तो युपीएससी करत होता आणि युपीएससीचा अभ्यास काही दिवस स्टॉप करून त्याने एमपीएससी ला पूर्ण, तलाठी भरतीला पूर्ण फोकस केलं आणि तो वेटिंग लिस्टमध्ये का होईना सिलेक्ट झाला आणि त्याचं आता जॉईनिंग पण आलेलं आहे, कारण वरच्या विद्यार्थ्यांना हे सोडलंय. यावरून एक गोष्ट लक्षात घ्या, एमपीएससी आणि युपीएससी करणारे विद्यार्थी सुद्धा तलाठी भरतीला फोकस करतात. म्हणून तुम्हाला या मिनिटापासून आतापासून अभ्यास सुरुवात केलात तर अपकमिंग तलाठी भरतीमध्ये चांगल्या पद्धतीनं तुम्हाला परफॉर्मन्स देता येऊ शकेल. पोस्ट काढण्यासाठी तुम्हाला सफिशियंट तुमचा अभ्यास झालेला असेल. आजचं सेशन असणार आहे, ओह my God, हे आपलं आलेलं आहे ग्रुप डीच्या बाबतीतलं माहिती. ओके, मला ऍक्च्युली तलाठी भरतीची माहिती सांगायचं आहे, ह्याच्याबद्दलचं लेक्चर मी संध्याकाळी तुमचं कंटिन्यू करेन. ओके, मेन तलाठी भरतीच्या बाबतीतली माहिती सांगतो. सेम पॉईंट आहे की तलाठी भरतीचा आत्ता या मिनिटापासून अभ्यास कशा पद्धतीने करून घेणार आहे यावरती मी माहिती सांगेन. आणि महत्वाची गोष्ट, तलाठी भरतीचा प्रत्येक पोरगा याची पण तयारी करा बरं का, यावरती मी संध्याकाळी तुमचं सेशन घेणार आहे. याच्या बत्तीस हजार जागा सुटलेल्या आहेत आणि ह्या जागा वाढून साठ हजार होणार आहेत. तुम्ही सगळेजण इलिजिबल असणार आहात याला. ओके, चलो मित्रांनो, पॉइंट हा आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांना सर अभ्यास करायचा आहे परंतु आमच्याकडून कोणीतरी करून घेतला तर आम्ही अधिक चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकतो. तुम्हाला मी सत्तावीस तारखेपासून येत्या सत्तावीसला तलाठी भरतीची बॅच लॉन्चिंग आहे. पण एक महत्वाची गोष्ट, काल, आज आणि उद्या या तीन दिवसासाठी टेक्स्टबुकची ऑफर पण आलेली आहे. या ऑफरमध्ये तुम्ही जर जॉईन केलात तर तुम्हाला जरा कमी फीसमध्ये बॅचेस अवेलेबल होतील आणि आतापासून सत्तावीस तारखेपर्यंत तुम्हाला बरेचसे बेसिक लेक्चर बघायला सुद्धा भेटतील जे रेकॉर्डेड स्वरूपात आहेत आणि तुम्हाला ऍप हँडलिंग तोपर्यंत समजून जाईल. त्यामुळं आज किंवा उद्यामध्ये लवकरात लवकर तुम्ही जॉईन करू शकता. सर कसं करायचं, काय करायचं, एकदम सिंपल सांगतो. माझी तलाठीची बॅच सुरुवात होत आहे, आरंभ बॅच. यामध्ये ना भरपूर सारे कोर्सेस असतात. मग तुम्ही सेपरेट तलाठी, सेपरेट लेखा कोशागार, सेपरेट रेल्वे भरती किंवा सेपरेट आणखीन एसबीआय क्लर्क अशा बॅचेस जॉईन करू नका. तुम्हाला एकदम सिंपल पर्याय सांगतो. काय करायचं, पवन सर टेक्स्टबुक हे टेलिग्राम चॅनल सर्च करा, पवन सर टेक्स्टबुक किंवा पवन सर टेलिग्राम, हे पण टेलिग्राम चॅनल माझंच आहे, पवन सर टेलिग्राम. हे टेलिग्राम सर्च केल्यानंतर हे टेलिग्राम जॉईन करा. या टेलिग्राम मध्ये मी माझ्या बॅचेसचं लिंक शेअर केलेली आहेत. ओके, आता त्या बॅचेसच्या लिंक ज्या आहेत त्या बॅचच्या लिंक मधली एकच बॅच उचलायची, परत तुम्हाला दुसरी बॅच घ्यायची गरज पडणार नाही. त्या बॅचचं नाव आहे Maha combo batch. Okay sir, महाकॉम्बोचा काय फायदा आहे, यामध्ये तुमची महानगरपालिकेची बॅच ऍड असते. ओके, याच्यामध्ये तुमची एसबीआय क्लर्कची असते, R R B group D ची बॅच आहे, एनटीपीसी ची आहे, कनिष्ठ लेखापाल जी आता जस्ट जाहिरात पडली आहे त्याच्या बॅचेस आहेत. या सगळ्या बॅचेसच्या बरोबरीनं यामध्येच मी तलाठी भरतीची पण बॅच ऍड करणार आहे. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थी एकमेव थोडासा खर्च जास्त होईल. तलाठीची फीस आहे नऊशे रुपये, सरळ सेवेची फीस आहे हजार रुपये, R R B group D आहे सातशे रुपये. मग असे सेपरेट करण्यापेक्षा ह्या सगळ्या बॅचेस तुम्ही एकाच फीसमध्ये केवळ बाराशे एकोणपन्नास मध्ये जॉईन करायचं. सिंपल गोष्ट, पवन सर टेलिग्राम हे टेलिग्राम जॉईन करा, तिथं आलेल्या लिंकवरून, व्हॉट्सअपच्या लिंकवरून जॉईन करू नका. हा पहिला आणि इम्पॉर्टंट पॉईंट. ओके, चला मेन पॉईंट कडे येतो. सर सगळ्यात महत्वाची गोष्ट सिलेबस काय, हा एक पहिल्यांदा व्यवस्थितरित्या कन्सेप्ट आपण क्लिअर करूयात. ओके, जागा किती निघतील सर? तलाठी भरतीच्या जागा किमान माझ्या अंदाजानं अडीच हजार ते तीन हजार जागा जाहिरात पडल्यानंतर निघू शकतात. अडीच हजार ते तीन हजार जागा हे माझा अंदाज आहे प्राथमिक. याच्यामध्ये जर समजा सहा महिन्यानंतर जाहिरात पडत असेल तर कदाचित तीन हजार पेक्षा जास्त सुद्धा जाहिरात तलाठीची पडू शकते. ओके, त्यामुळं थोडंसं जास्तीत जास्त तयारी करता करत राह करायचंय तुम्हाला. तलाठीचा सिलेबस जो आहे, तलाठी म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी, पॉईंट सगळ्यांनी लक्षात ठेवा. आता तलाठी हे पद ग्राम महसूल अधिकारी या नावानं ओळखलं चाललंय. ओके, मग आता ग्राम महसूल अधिकारी या नावानं जर ओळखलं जात असेल तर गट क मधलं एकमेव पद आहे ज्याच्यामध्ये अधिकारी हा शब्द आलेला आहे. तुम्हाला सही करायचे सुद्धा अधिकार असतात, त्यामुळे पदाचं वेटेज चांगलं आहे. तुम्ही नक्कीच ह्याला व्यवस्थित प्रॉपर अभ्यास करणं गरजेचं आहे. ओके मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये जर परीक्षा झाली तलाठीची तर दोन हजार पंचवीस मध्ये परीक्षा झाली तर तुमचं टीसीएस किंवा आयबीपीएस कडून होऊ शकते परीक्षा. ओके, किंवा जिल्हा निवड मंडळ ज्याला कॉन्ट्रॅक्ट देईल त्या पद्धतीने परीक्षा होऊ शकते. दोन हजार पंचवीसच्या लेट जर झाली परीक्षा तर ती परीक्षा एमपीएससी कडे जाण्याची नव्याण्णव टक्के चान्सेस आहेत. ओके, तुमच्यासारखंच माझं पण मत आहे की ही परीक्षा एमपीएससी न घेतली तर अधिक चांगला असणार आहे आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी. म्हणजे एक प्रकारचं सॅटिस्फॅक्शन असेल की एकदम चांगल्या पद्धतीने या परीक्षा कंडक्ट केल्या जातील आणि नॉर्मलायझेशन हा जो फालतूपणा आहे तो याच्यामध्ये परत येणार नाही. हा एक पॉईंट मला वाटतंय एमपीएससी कडे गेल्यावर आपला सुटू शकतो. ओके, एमपीएससी कडे जरी गेला पेपर तरी नव्याण्णव टक्के चान्सेस आहेत की तुमच्या परीक्षेला मराठी, इंग्रजी, जनरल नॉलेज आणि मॅथ रिझनिंग हे घटक असतील, ज्यांचं वेटेज असणार आहे कंटिन्यू वन फोर्थ, म्हणजेच पंचवीस पंचवीस अशा मार्काचं वेटेज असणार आहे. शंभर प्रश्न असतील आणि या प्रत्येक प्रश्नाला दोनशे गुण, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण या पद्धतीने दोनशे गुणाचा हा पेपर असेल. याचा जो टायमिंग असेल हा दोन तासाचा आहे. आतापर्यंत या पद्धतीने पेपर होत होता, याला निगेटिव्ह मार्किंग मित्रांनो नसतं. आता एमपीएससी कडे गेल्यावर निगेटिव्ह मार्किंग किंवा या ठिकाणी याच्यामध्ये आणखीन काही घटक ऍड होतील का, ह्या गोष्टी थोड्याशा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळतील. पण मला वाटतंय की गट कचा जो पॅटर्न आहे तो हाच पॅटर्न एमपीएससी सुद्धा फॉलो करू शकते. पाहूयात भविष्यात काय होतं, पण तुम्हाला सध्याच्या घडीला याच पद्धतीने अभ्यास करणं गरजेचं आहे. ओके, एमपीएससी ने किती सांगितले, दोन हजार सव्वीस ला पेपर होतील असं सांगितले. म्हणजे जे गटकचे पेपर आहेत ते एमपीएससी दोन हजार सव्वीस पासून कंडक्ट करणार आहे. पंचवीस मध्ये जर झाला तर तुम्हाला हे पॅटर्न पक्का असणं गरजेचं असेल. ओके, चला व्हिडिओ लाईक मारा पटकन पोरांनो. ओके चलो, ही आपली संपूर्ण फॅकल्टी आहे बरं का, तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे, माझ्याबद्दल माहित आहे.
मी आपले भरपूर सारे रिझल्ट पण आलेले आहेत जे माझ्या मोठ्या युट्यूब चॅनल आहेतच, कपिल सर आहेत. प्रत्येक म्हणजे एवढी फॅकल्टी तुम्हाला टीचिंगसाठी असणार आहे. प्रत्येक फॅकल्टीचे लेक्चर तुम्ही पाहू शकता युट्यूब चॅनलला. ओके, माझ्याकडे मॅथ असेल, हे सगळ्या शिक्षकांचे वेगवेगळे विषय असतील, त्यामुळे तुम्हाला अधिक चांगल्या पद्धतीने तलाठी भरतीची तयारी करता येईल. ही न्यू बॅच आरंभ नावानं येत्या सत्तावीस तारखेला सुरुवात होणार आहे. आता सर इम्पॉर्टंट पॉईंटकडे तुम्ही, ओके, ज्यावेळेस बॅच सुरुवात होईल त्यावेळेस तुम्हाला एक शीट मी प्रोव्हाइड करणार आहे, ज्याला आतापासून slowly step by step step अभ्यास करायचा आहे. मिनिमम चार लेक्चर दिवसातून असतील, चार तास तुम्हाला आमच्यासोबत अभ्यास करायचा आहे, किमान चार तास लाईव्ह. लाईव्ह लेक्चर जर तुमच्याकडून मिस झालं तर रेकॉर्डेडच्या स्वरूपात तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आता इथे जे तुमच्या समोर दिसत आहे हे जरासं मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवायचा प्रयत्न करतो की कशा पद्धतीनं मी तुमच्याकडून डेट वाईज अभ्यास करून घेणार आहे. ओके, आता ह्या डेट वाईज अभ्यासाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी बघून घ्या सगळेजण, हे असतील अशा पद्धतीने टॉपिक तुमचे. ओके, या पद्धतीने असतील तुमचे, हा तुमचा स्टडी प्लॅन असेल. ओके, व्यवस्थित बघून घ्या. या स्टडी प्लॅन मध्ये सगळ्यात पहिले असेल तुमचा विषयाचं नाव. ही शीट तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे मी, याची प्रिंट करून ठेवायची. तारखेनुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे, डेट वाईज अभ्यास करायचा आहे. ओके, मग आता हे या ठिकाणी सब्जेक्ट नेम असेल, हा सब्जेक्ट जनरल नॉलेज असेल. ओके, यामध्ये पहिला घटक जो आहे तो राजकारण म्हणजेच पॉलिटीचा भाग या ठिकाणी तुम्हाला शिकवला जाणार आहे. ओके, राज्य घटना हा टॉपिक आहे. ओके, राज्य घटनेमध्ये, ओके, जनरल नॉलेज राज्य घटनेमध्ये तुमचा टॉपिकचं नाव असणार आहे या ठिकाणी. ओके, हे टॉपिकचं नाव कशा पद्धतीने बघा, राज्य घटनेची निर्मिती, मॉड्यूल नेम असेल राज्य घटनेची निर्मिती, भाग एक, भाग दोन, भाग तीन, प्रस्ताविका. ओके, हे सगळं मूलभूत हक्क, नागरिकत्व, हे सगळे मार्गदर्शक तत्व, राष्ट्रपती आहे, राष्ट्रपती जवळपास तीन लेक्चरमध्ये तुम्हाला शिकवलं जाईल, उपराष्ट्रपती आहे, संसदेचा भाग असेल, सर्वोच्च न्यायालय असेल, हे संपूर्ण राज्यघटना. ओके, हे या पद्धतीने तुमच्याकडून तयारी करून घेतली जाणार आहे. मग आता सर नेमकं कशा पद्धतीने आमच्याकडून तयारी करून घेणार ते पण पॉईंट इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी असेल हा तुमचा कॉलम, इथून स्टार्ट होईल तुमचा कॉलम. यामध्ये बघून घ्या, महाराष्ट्र शासन एकच मिशन तलाठी सिलेक्शन या अंडर तुम्हाला मंडे टू सॅटर्डेचं शेड्यूल दिलं जाणार आहे. ओके, व्यवस्थित बघून घ्या, इथं इथं तुम्हाला शेड्यूल दिलं जाणार आहे मंडे टू सॅटर्डेचं. ओके, चलो बघा इथं मंडे टू सॅटर्डे मध्ये तुम्हाला डेट आता मी दोन दिवसामध्ये सत्तावीस तारखेची बॅच लॉन्चिंग आहे, फक्त एक दोन शिक्षकांच्या तारखा माझ्याकडे यायच्या बाकी आहेत, त्या तारखा आल्यानंतर त्याच्या डेट सुद्धा तुम्हाला इथं टाकून दिल्या जातील. ओके, म्हणजे इथं असेल माझी तुमची पहिली डेट म्हणजे सत्तावीस तारीख. या सत्तावीस तारखेला तुम्हाला मी हा टॉपिक समथिंग जो काही आला होता समोर स्क्रीनच्या समोर, तो स्क्रीनच्या समोरचा टॉपिक मी शिकवणार. तुम्हाला मी पीडीएफ पण प्रोव्हाइड करणार, लेक्चर झाल्यानंतर लगेच पीडीएफ. ओके, लेक्चर झाल्यानंतर जी पीडीएफ असेल ती तुमच्या क्लासच्या खाली दिसेल तुम्हाला, ती डाउनलोड करून तुम्ही प्रिंट पण करू शकता प्रत्येक विषयाची. ओके, त्यानंतर आता हे भाग असेल तुमच्यासाठी स्वतःसाठी. या भागामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एवढा भाग तुम्हाला क्लिअर आला का लक्षात की एवढ्या भागामध्ये मी काय कर काय करणार आहे एकदा बघा. ओके, परत एकदा लक्ष देऊन पहा सगळेजण. एवढ्या भागात मी काय करणार आहे, या भागामध्ये आपल्याला करायचं आहे मित्रांनो या पद्धतीनं तयारी. ओके, आता हा राज्यघटनेची निर्मिती टॉपिक आहे. राज्यघटनेच्या निर्मितीच्या टॉपिकच्या समोर काय आहे तर तुमची तारीख असेल की या कोणत्या तारखेला मग राज्यघटनेची निर्मिती शिकवेन, सत्तावीस तारखेला शिकवेन, सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला हा टॉपिक मी शिकवेन. मग या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे की बाबा मला या सरांनी, कपिल सरांनी पीडीएफ दिली आहे का, तर येस पीडीएफ दिलेली असेल, डन म्हणायचं. आता याच्यानंतर तुमचं आणखीन काम काय असेल तर मी या टॉपिकला शिकवल्यानंतर सेल्फ रिव्हिजन केलेली आहे का, ओके, सेल्फ रिव्हिजन झालंय का, तर म्हणायचं इथं येस सेल्फ रिव्हिजन झालेलं आहे. या टॉपिकवरती प्रत्येक टॉपिकवरती मी टेस्ट सिरीज घेणार आहे, प्रत्येक टॉपिकवर लेक्चरवरती टेस्ट सिरीज असणार आहे. मग टेस्ट मधले मार्क्स तुमचे किती असतील, ओके, समजा दहा मार्काची टेस्ट असेल, दहा पैकी मला दहा पर्यंत मार्क पडलेच पाहिजेत या पद्धतीनं. दहा पैकी जर मला पाच मार्क पडत असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला परत एकदा काय करायचंय, हे लेक्चर राज्यघटनेच्या निर्मितीचं परत एकदा बघायचंय, किंवा या तीन टॉपिकवर माझे समजा पेपर असेल तर हे तिन्ही टॉपिकवरचे लेक्चर परत एकदा पाहायचे. दहा पैकी दहा मार्क आल्यानंतरच त्याच्यामध्ये सॅटिस्फॅक्शन असणार. मग रिमार्क मध्ये काय, जर तुम्हाला हा टॉपिक व्यवस्थित समजला असेल तर मला हा टॉपिक पूर्ण समजला, हा रिमार्क असेल. मार्क कमी आले असतील तर मी हा टॉपिक परत बघणार. या पद्धतीने हा तुमचा इथं रिमार्क जो आहे तो रिमार्क असणार आहे. Point clear. मग आता हे सगळ्या विषयासाठी असंच असणार का, तर येस डेफिनेटली सगळ्या विषयासाठी तुम्हाला हे याच पद्धतीने जायचं आहे. आता हे संपूर्ण राज्यघटना दिसली तुम्हाला, हे राज्यघटनेचं सगळं. ओके, आता राज्यघटनेच्या नंतर आता प्रत्येक विषयाच्या बाबतीमध्ये राज्यघटनेनंतर आता तुम्हाला दिसतं इथं इतिहास. ओके, राज्यघटनेनंतर दिसतोय तुम्हाला हिस्ट्रीचा टॉपिक, राईट. हा, या हिस्ट्रीमध्ये बघून घ्या सगळेजण. हिस्ट्रीमध्ये आपल्याला पाहायला मिळते की भारताच्या इतिहासामध्ये प्राचीन इतिहास असेल, वैदिक काळ, वैदिक काळ सर घ्यायची सरळ सेवेला गरज काय, कारण टीसीएस जे आहे ते वैदिक काळावरती सुद्धा प्रश्न विचारते, त्यामुळे हे वैदिक काळ सगळं, त्याच्यानंतर मौर्य कालखंड, गुप्त कालखंड, सल्तनत, मुघल, हे आता एमपीएससीच्या पोरांना बऱ्यापैकी हे टॉपिक सगळे अभ्यासले असतील. युरोपीय सत्तांचे आगमन, म्हैसूरचं परत गांधी युग असेल, हे सगळं इतिहासामध्ये तुमचं येणार आहे. त्यानंतर तुमचं भूगोल जिओग्राफी चालू होईल, भूगोलच्या अशा पद्धतीने इथं नामचे दिसले आणि त्याच्या पुढे सेम पद्धतीने तुम्हाला काय असेल, डेट्स पण मित्रांनो इथं दिसलेल्या दिलेल्या असतील. ओके, परत या ठिकाणी तुमचं पुन्हा हा विषय चालू होईल तो म्हणजे रिझनिंगचा. ओके, रिझनिंगच्या विषयामध्ये पण डेट वाईज सगळ्या गोष्टी तुम्हाला अवेलेबल होणार आहेत आणि ह्या डेट वाईज मी तुमच्याकडून तयारी करून घेणार आहे. जसं की नंबर सिस्टम आहे, वर्णमालिका आहे, सादृश्यता आहे, वर्गीकरण आहे, बॉडमास आहे, कोडिंग डिकोडिंग आहे, हे सगळे घटक त्याच्यामध्ये येतील, राईट. त्याच्यानंतर परत हे डिटेलमध्ये, आता हे तुम्हाला थोडंसं स्क्रीनवर दिसत नसेल, मी झूम करून दाखवत आहे. ओके, हे टॉपिक सगळे बघून घ्या. ह्याच्यामध्ये परत सेम पद्धतीनं ओके कोडिंग डिकोडिंग असेल, सिलॉजिझम असेल, ओके, त्याचबरोबर अरेंजमेंट असेल, डायरेक्शन असेल, अल्फाबेट असेल, हे सगळ्या गोष्टी, ओके, इनइक्वालिटी पासून असेल, ब्लड रिलेशन असेल, हे सगळ्या गोष्टी. परत आपले हे पूर्ण विषय मॅथचा प्रकार इथून स्टार्ट होणार आपला. मॅथ पण सत्तावीस तारखेला माझं चालू होणार आहे बरं का. ज्या पोरांना मॅथची तयारी करायची प्रॉपर त्यांनी या सत्तावीस तारखेपासून याची तयारी करा. माझा सत्तावीस तारखेला पहिला संख्याचे प्रकार हा टॉपिक स्टार्ट होणार आहे, ज्याच्या समोर डेट तुमची इथं येऊ शकते. ओके, संख्यांचे प्रकार हे इथं स्टार्ट होईल.
ओके, सर्वात शेवटी मी तुमच्या कमेंट घेतो, सर्वात शेवटी मी तुमच्या कमेंट घेतो, राईट. त्याच्यानंतर हे डिटेल मॅथच्या बाबतीमध्ये हे प्रत्येक विषयाचं भेटणार आहे बघा तुम्हाला. असं आहे की एकच एकच का नाही तर सगळ्या विषयाचं हे मॅथचं सगळं तयार झाले, डेट्स तुम्हाला टाकून ही पीडीएफ प्रोव्हाइड केली जाईल. डेट्स टाकून हे सर्व चक्रवाढीपासून हे संपूर्ण विषय सगळ्याच्या सगळ्या टीसीएस पॅटर्न जे काही म्हणतात त्या पद्धतीनं. ओके, त्याच्यानंतर हे बघा सायन्सचा विषय परत या ठिकाणी भौतिकशास्त्र, भौतिकशास्त्राचा विषय हे भौतिकशास्त्राच्या पद्धतीने येतील. ओके, हे इथं तुमचं मॅथ्सचं शेड्यूल संपून जातं, मॅथ्सचं शेड्यूल संपलं, परत सायन्स, परत या ठिकाणी इंग्लिशचे पार्ट सगळे. इंग्लिश पण व्यवस्थित बघून घ्या पोरांनो. इथं वर्ब पासून इंग्लिशला सुरुवात होईल, वर्ब पासून हे वर्बचे लेक्चर बघा, वर्बचे जवळपास पाच लेक्चर आहेत, टेन्स आहेत, परत हे स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी तुमच्या असणार आहेत. ओके, चलो मराठी पण सेम पद्धतीने असणार आहे, हे सगळ्या गोष्टी तुमच्या ऍज it is असणार आहेत. ओके, सगळ्यांना सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या का? सगळ्यांना सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या का? बोला. आता तुम्हाला एक एक स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी क्लिअर सांगितल्यात मी. आता व्यवस्थित लक्ष नाही का सर, आम्हाला या गोष्टी कळल्या, आता आम्हाला बॅच जर जॉईन करायचं असेल तर काय करावं लागेल? सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, तुम्ही हा टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, पवन सर टेक्स्टबुक किंवा पवन सर टेलिग्राम. ओके, यावरती माझी महाकॉम्बोची लिंक आहे. मी सगळ्यांना फोर्सफुली एकच सांगेन की भाई लोग सिर्फ महाकॉम्बो जॉईन करो. याचं महत्व तुम्हाला नंतर कळेल, कारण महाकॉम्बोमध्ये तुमची तलाठीची बॅच पण आठ नऊशेची आहे ना, तुम्हाला फक्त किती तीनशे जास्त खर्च होणार आहे. सरळ सेवेची बॅच पण ऍड आहे, ग्रुप डी ची पण ऍड आहे, बँक क्लर्कची पण ऍड आहे. ओके, मग या सगळ्या बॅचेस सेपरेट येण्यापेक्षा एकच महाकॉम्बो घेत जा. आणि या सगळ्या बॅचला मी ऑलरेडी कोड लावून ठेवलेला आहे, पवन फिफ्टीन हा कोड. ओके, तर यावरून तुम्हाला जॉईन करायला अडचण येणार नाही, राईट. चलो, अगर ऑफलाईन को आना है तो नांदेड में आ जाओ, ऑफलाईन साठी नांदेडला पण तुमच्यासाठी अवेलेबल आहे. ओके, चलो आता तुमच्या कमेंटवरती मी भर देतो. सत्तावीस तारखेपासून माझं मॅथ सगळ्या बॅचेस मध्ये चालू होईल. डन. सरळ सेवा बॅच घेतली तर मला तलाठीची बॅच घ्यायची गरज नाही आरोही. ओके, घ्यायची गरज नाही. एम एस I T लागत नाही, नंतर काही दिलं तरी चालतील, पण एम एस I T साठी वेळ आहे तर करून ठेवा आता M S I T. Okay, आरंभ बॅच मध्ये महाकॉम्बो मध्ये असते ते बॅच फक्त एनरोल करा, ती बॅच तुम्हाला भेटून जाईल. ओके, चला आलात तर पटकन व्हिडिओ लाईक मारा आणि पहिल्यांदा टेलिग्राम चॅनलवरून महाकॉम्बो जॉईन करा. मी आता लगेच तिथं लिंक पण शेअर करतो. ओके, चला तुमचे काही कमेंट असतील तर त्या कमेंटला मी रिप्लाय करायचा प्रयत्न करतो. कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकून ठेवायला विसरू नका. ओके, चलो.